Rashtrayswaha.
आपला समाज श्रीकृष्णांनी सांगितलेल्या चार वर्णांवर चालतो. जात ही नंतर आणलेली आहे, लादलेली आहे. जात ही अस्तित्वातच नव्हती. हे सगळे व्यवस व्यवसाय आहेत. त्या चार वर्णातून निर्माण झालेले व्यवसाय, व्यवसायांच्या जाती ब्रिटिशांनी बनवल्या आणि कागदावर त्याची जात, जो व्यवसाय म्हणून कॉलम होता तिथे जात म्हणून मी लोहाराचं काम करतो, ती लोहार हा माझा व्यवसाय होता, जात नव्हती. कुंभार हा माझा व्यवसाय होता, चांभार हा माझा व्यवसाय होता, भिक्षुकी हा माझा व्यवसाय होता, जात नव्हती. त्याला जात बनवलं गेलं. Divide and rule. तेच धोरण स्वातंत्र्यानंतर राबवलं गेलं आणि गेल्या पंचवीस वर्षात महाराष्ट्रात तर भयंकर राबवलं गेलं. शक्ती आणि बुद्धीचा भेद असा असा द्वेष पसरवला गेला, म्हणजे इथपर्यंत आता मजल गेली की hindu धर्म हा फक्त ब्राह्मणांचा आहे, इथपर्यंत मजल गेली बरं का. आता मराठी भाषा, प्राकृत मराठी भाषा ही फक्त ब्राह्मणांनी बनवली आहे. ही मराठी भाषा बोलायची नाही, बोली भाषा हीच खरी भाषा. मग सगळं साहित्य लिहिलं गेलं, सगळे साहित्यिक आले, व्याकरणासारखा विषय निर्माण झाला, तो काही झालाच नसताना कसंही बोला, मग कशाला काही अर्थच राहत नाही ना. मग ज्ञानेश्वरीलाही काही अर्थ राहत नाही, दासबोधालाही काही अर्थ राहत नाही, कुसुमाग्रजांच्या कवितांनाही काही अर्थ राहत नाही, कशाला काही अर्थच नाही. मग बोली भाषा आहे, तिचं एक वेगळं महत्त्व आहे, पण जेव्हा आपण लिहायला जातो तेव्हा आपल्याला प्राकृत मराठी भाषेतच लिहावं लागतं, प्रणा प्रमाण मराठी भाषा, त्याला व्हॅल्यू नाही. प्रत्येक भाषेमध्ये त्याची एक प्रमाण भाषा असते, त्याला एक लॉजिक असतं, त्याला एक व्याकरण असतं. बोली भाषा ही त्या त्या सामा तिथल्या तिथल्या भौगोलिक परिस्थितीनुसार ती बदलली जाते. मालवणमध्ये गेल्यावर मालवणी बोललं जातं, नागपूरला गेल्यावर ती विदर्भी एक भाषा आहे, ती डबल क्रियापद वापरतात, <coughs> देऊन दिलं म्हणतात, पण ती तेवढी पुरती भाषा असते. म्हणून सगळीच भाषा तशी कोणी कसंही बोलायचं असं नसतं. हे सगळं असं जाणीवपूर्वक समाजाचा सत्यानाश कसा होईल ह्याचा प्रयत्न गेल्या वीस पंचवीस वर्षांमध्ये महाराष्ट्रात चालू आहे.
मग जाहीरपणे आमचे नेते सरस्वती देवीची टिंगल करतात. भुजबळांचं भाषण ऐकलं का? विसरू नका ते कधी. असल्या गोष्टी विसरायच्या नसतात. सरस्वती देवींनी फक्त बामणांनाच शिक्षा दिली, आम्हाला दिलंच नाही काय बहुजनांना. काय बोलताय तुम्ही? हे नेते आहेत, हे महाराष्ट्राचे मिनिस्टर आहेत. मम भार्या समर्पयामी. दोन खदा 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 विचित्र हसतायत दोन मंत्री बसून आणि एक आमदार तिथे भाषण करतोय. श्रीरामाचं जय, आमचं पूजन आहे. आम्ही ज्या रामाच्या मंदिरासाठी साडेपाचशे वर्षाचा संघर्ष झालाय त्या रामाचे एक माणूस व्यासपीठावरनं टिंगल करतो. ते टिंगल चालू असताना एक महाराष्ट्राचा एक मोठा राज, जाणता राजा स्वतःलाच म्हणणारा तिथे बसलेला असतो. हे छत्रपतींचा वंशज बसलेला असतो. आपण काहीच बघत नाही. हे असल्या दरिद्री लोकांना निवडून देणार आहोत का आपण? hindutva हेच राष्ट्रीयत्व. अख्खं आयुष्य savarkar आंनी त्यासाठी काढलं. जागे व्हा, इतिहास विसरू नका. जे देश इतिहास विसरतात त्यांचा भूगोल बिघडतो. चोवीस देश तयार झालेत हिंदुस्थानातून. त्र्याऐंशी दशलक्ष पर्व किलोमीटर एवढं क्षेत्रफळ होतं अखंड हिंदुस्थानचं. आज बत्तीस दशलक्ष पर्व किलोमीटर एवढंच शिल्लक राहिलंय. का? कारण आम्हाला इतिहासात रसच नाही, आम्हाला संस्कृतीचा अभिमानच नाही, आम्हाला काही वाचायची इच्छा नाही, काही ऐकायची इच्छा नाही, काही बदलायची इच्छा नाही, फक्त पुढं जायचं. पुढं जाणार कसं? भूतकाळात जर काही झालं हे जर आम्हाला माहितीच नसेल तर पुढं कसं जाणार? भविष्य ठरवणार कसं? पाच वर्षापूर्वी मला कर्करोग होऊन गेला हे जर मी विसरायचं ठरवलं तर मग कर्करोग कशा कशामुळे झाला ते सगळंच मी विसरून जाईन आणि मी पुन्हा त्या सगळ्या चुकीच्या गोष्टी करेन आणि पुन्हा नाही का होणार मला तो? मग तो पुन्हा होऊ नये म्हणजे माझ्या भविष्यात मी सुदृढ राहावं यासाठी मला माझ्या भूतकाळात काय घडलंय शरीराच्या बाबतीत ते सगळं भूतकाळ लक्षात नको ठेवायला, आत्मचिंतन नको करायला. जर माझ्या वैयक्तिक जीवनामध्ये असेल तर एक राष्ट्र जिथे एकशे चाळीस करोड आणि एक महाराष्ट्र जिथे तेरा करोड महाराष्ट्राची माणसं राहतात त्यांनी त्यांचा भूतकाळ बघायला नको. savarkar सातत्याने सांगतात आयुष्यभर इतिहास वाचा, हा इतिहासच तुम्हाला तुमचं भविष्य ठरवायला मदत करतो.
स्वामी समर्थांची टिंगल दोन दिवसाच्या वर आपण लक्षात ठेवत नाही. मम भार्या असं कुठला मंत्र, असा कुठला मंत्र आहे ते कोण असतील गुरुजी बसलेले? हो, जे मंत्र अस्तित्वातच नाहीत. काय तुम्ही कुठल्या लेवलला जाऊन माणसा माणसामधला द्वेष निर्माण करताय? आता ब्राह्मण दूरच राहिले, आता मराठा आणि ओबीसी मध्ये द्वेष निर्माण झाला. ते दोन लहान शाळेतल्या मुलींचा व्हिडिओ फिरतोय बघा, अरे दुःख होतं रे बघून. त्या मुली म्हणतात कालपर्यंत आम्ही सगळ्या मैत्रिणी होतो, आता त्या मराठा आरक्षणामुळे ह्या मराठा आणि आम्ही ओबीसी आता आम्ही एकमेकांशी बोले नाही सुद्धा झालो. शाळेतल्या पोरी चौथी पाचवीतल्या, काय उपयोग आहे मग? savarkar जन्माला येऊन काय उपयोग आहे? टिळक जन्माला येऊन उपयोग काय? या सावरकरांनी एकोणीसशे चोवीस ते सदतीस ह्या जात संपवण्यासाठी आयुष्याची तेरा वर्ष घातले. तो तेरा वर्ष वेदांचा अधिकार नाही. चला एकोणतीस साली, एकोणीसशे एकोणतीस म्हणजे पंच्याण्णव शहाण्णव वर्ष झाली त्या गोष्टीला. एकोणीसशे एकोणतीसला मालवणमध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांनी पंचवीस तीस दलित मुलांच्या मुंजी घडवून त्यांच्या हातामध्ये वेद दिले आणि वेद पठणाचा अधिकार दिलाय. काय क्रांती केली बघा माणसाने. एक वेळ माझी त्या मार्सेलिसची समुद्रातली उडी विसरलात तरी चालेल, पण चोवीस ते सदतीस तेरा वर्षातलं अस्पृश्यता निवारण्याचं माझं कार्य कधीच विसरू नका, हे सावरकरांचं वाक्य आहे. माझे पुतळे उभे नाही केलेत तरी चालतील, मला शिव्या दिल्यात तरी चालतील, मला पूर्ण विस्मृतीत घातलं तरी चालेल, फक्त माझं तेरा वर्षांचं कार्य कधीच कोणी विसरू नका. हिंदू समाज जोपर्यंत एक वज्रमुठीसारखा होत नाही तोपर्यंत कधी हूण, कधी शक, कधी ग्रीक, पाच मुसलमान, एक पोर्तुगीज, ब्रिटिश आणि स्वातंत्र्यानंतर काँग्रेस या वज्रमुठीवर सदैव आघात करत राहणार, तुम्हाला फोडत राहणार, तुमच्यामध्ये द्वेष निर्माण करत राहणार. आणि बरोबर आपल्या समोर एक असा समाज आहे जो मात्र बारा तिथे पण मजबूत जाती आहेत, ते काय जाती नाहीत वगैरे असं अजिबात नाही, व्यवस्थित जाती आहेत, पण त्या सगळ्या जातींपेक्षा त्यांच्या धर्मावर ते जास्त प्रेम करतात, त्यांच्या धर्मग्रंथांवर ते जास्त प्रेम करतात, त्यांची आयडेंटिटी ते कधी सोडत नाहीत. मग माणूस अमेरिकेत गेला जाऊ दे, इंग्लंडमध्ये राहायला जाऊ दे, फ्रान्समध्ये टोपी घालायला विसरत नाही तो. टेलरकडे गेला, माप घेताना पूर्ण माप घेतच नाही पायाचं, लेंगा लांडाच पाहिजे.
Rashtrayswaha.